महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना शुभा शमीम अंगणवाडी ताईसाठी खास नवीन वर्षात मानधनबाबतचे अपडेट पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांना मिळणार नव्या वर्षात मानधन. 163 कोटी निधी वितरित. अंगणवाडी तसेच मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता कधी मिळणार? राज्यातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना अनुदानाची रक्कम नवीन वर्षात मिळणार आहे. राज्य सरकार राज्यातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांचे डिसेंबर महिन्याचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता यासाठी 163 कोटी रुपयाचे वाटप महिला व बालविकास विभागाने केल्याची माहिती या विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. राज्यात 10,807 अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची 84,746 संख्या आहे. यांना वेळेवर अनुदान व भत्ता मिळत नव्हता. त्यामुळे राज्यातील अंगणवाडी संघटनांनी वेळोवेळी आंदोलन केले आहे. यामुळे 2017मध्ये वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाचा अर्थसंकल्प अपेक्षित केलेली रक्कम केंद्राचे सहाय्य मिळावे नसेल तर तो खर्च करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन रखडत नाही. केंद्र सरकारची एकात्मिक बालविकास योजना राबवण्यात येते. यामुळे डिसेंबर महिन्याच्या मानधनासाठी 163 कोटी 43 लाख इतका निधी वितरित करण्यात येत आहे. हा निधी अंगणवाडी सेविकांच्या खात्यात जानेवारीत वर्ग होईल. अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये महिना मानधन घोषित केले आहे. त्यात प्रोत्साहन भत्ता म्हणून त्यांना 2,000 रुपये देण्याची घोषणा केली आहे. मात्र ती कागदावर आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना मासिक 13,000 रुपये मिळतात, तर मदतनीसांना 7,500 रुपये मिळतात. प्रोत्साहन भत्ता मिळण्यासाठी अंगणवाडी सेविकांच्या संघटनेने आंदोलन करीत आहेत. तो त्यांना मिळणार याकडे सेविकांचे लक्ष लागले आहे. मानधन अलीकडे वेळेवर मिळत आहे. आम्ही प्रोत्साहन भत्ता जो 2,000 रुपये आहे या मागणीसाठी सरकारला निवेदन देऊन वारंवार मागणी केली आहे. तो मिळावा ही आमची मागणी आहे. शुभा शमीम, अध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील.